अकोला शहरात चोरट्यांनी चक्क धुमाकूळ घातल्याचे दिसून येत आहे. शुक्रवारी मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी एका प्रतिष्ठित व्यापारीच्या घरात प्रवेश करून तब्बल दोन कोटींचा मुद्देमाल चोरून पसार झालेत. या घटनेने अकोला शहरात नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून चोरट्यांचा शोध घेणे आता पोलिसांना चांगलेच आव्हान झालेत.
अकोला जिल्ह्यातील नागरिकसह व्यापारी सुरक्षित नाही का, हे शुक्रवारी मध्यरात्री घडलेल्या धाडसी चोरीतून स्पष्ट होत आहे. अकोल्यात शुक्रवारी मध्यरात्री चोरट्यांनी चांगलाच धुमाकूळ घातलाय. अकोल्यातल्या गौरक्षण रोडवरील एका प्रतिष्ठित उद्योगपतीच्या बंगल्याला काही अज्ञात चोरट्यांनी लक्ष्य करून तब्बल दोन कोटी रुपयांचा मुद्देमाल चोरून नेलाय. दरम्यान प्रतिष्ठित उद्योगपती ब्रिजमोहन भारतीया यांच्या निवासस्थानी ही चोरी झाली आहे. भारतीया यांचं कुटुंब गाढ झोपेत असताना अज्ञात चोरट्यांनी बंगल्याच्या मागील बाजूस खिडकी तोडून आत प्रवेश केलाय आणि सोनं, नाणं यासह चांदीचे दागिने तसेच रोख रक्कम असा एकत्रित दोन कोटी रुपयांचा मुद्देमाल पळवून नेलाय. दरम्यान घटनेची माहिती मिळताच खदान पोलिसांसह अकोला पोलिसांचं स्थानिक गुन्हे शाखेचे पथक यासह पोलीस अधीक्षक बच्चन सिंग हे देखील घटनास्थळावर दाखल झाले आहेत. गुरुवारच्या रात्री दोन दिवसांपूर्वी अकोल्यातील आलेगाव इथं तीन घरात चोरी झाली होती. या घरातून लाखो रुपयांचा मुद्देमाल चोरून नेलाय. आता पुन्हा अकोल्यातून मोठी चोरीची घटना समोर आली आहे. प्रतिष्ठित उद्योगपती भारतीया यांच्या निवासस्थानी चोरट्यांनी धुमाकूळ घातलाय. तब्बल दीड ते दोन कोटी रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला आहे. ही चोरीची घटना गांभीर्याने घेत आणि स्थानिक गुन्हे शाखेसह खदान पोलिसांचे पथके तयार करून चोरट्यांच्या शोधात रवाना झालेत. या प्रकरणी खदान पोलिसात चोरीचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून पुढील तपास पोलीस करत आहेत. तसेच पोलिसांकडून आसपास परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्याची तपासणी केल्या जात आहे. तसेच श्वान पथकही घटनास्थळी दाखल झाले आहे. मोठ्या प्रमाणात रोख रक्कम चोरी झाली आहे. दोन कोटीच्या जवळपास ही रक्कम असल्याचे समजते आहे. तरीही अद्याप किती रुपयांची चोरी झाली समजू शकले नाहीत.